Hello hello.
भोप्या झालो, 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 भोप्या झालो.
मूर्ती घ्या मामा, मूर्ती घ्या मामा.
हो. दिंडी सोहळा तुमचा किती तारखेला निघाला शिर्डीवरून?
आमचा 19 तारखेला दिंडी प्रस्थान झालं.
19.
21 तारखेला शिर्डीवरून आम्ही साईबाबांच्या मंदिरामध्ये शताब्दी मंडपामधून आमची पालखी प्रस्थान झालं. साईबाबांच्या पादुका समाधीला स्पर्श करून श्री माननीय कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब, तसेच माजी खासदार सुजयदादा विखे, खासदार आमचे वाघचौरे पाटील सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सर्व आमच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. आमच्या पालखी सोहळ्याचे प्रेरक
ह्या मान्यवरांकडून काही आर्थिक मदत होती का दिंडी सोहळ्याला तुमच्या?
मान्यवरांकडून होते थोडेफार, त्यांच्या परीने जे देतात ते आम्ही घेत असतो. तसं काय आमचं म्हणजे आम्ही मागत नाही काही.
आता साधारण किती भाविक आहेत तुमच्याबरोबर?
1,500 लोक आहेत.
1,500 लोक. एवढं सगळ्यांचं नियोजन होतं व्यवस्थित.
होतं होतं, साईबाबांची कृपा आहे, साईबाबा सर्व करून घेतात.
एकंदरीत शिर्डी ते पंढरपूर किती दिवसाचा प्रवास राहतो तुमचा?
तुमचा 15 दिवसाचा.
15 दिवस.
हो, 15 दिवसात पोहोचतो.
रोज किती किलोमीटर चालता साधारण?
रोज 25-30, 25-30.
25-30 चालता.
हो.
मग त्याच्यात काही वयस्कर लोक आहेत तेवढी साथ देतात का 20-25 किलोमीटरला?
चालतात सर्व हरिनामाच्या गजरामध्ये सर्व संतांच्या उक्तीप्रमाणे वृद्ध होती तरणेरे अशी अवस्था होती.
आपल्याबरोबर आरोग्य सेवा काही,
आहे ना, ॲम्ब्युलन्स आहे साईबाबा संस्थांची, डॉक्टर साहेब आहेत, नर्स आहेत, भरपूर सगळी व्यवस्था आहे.
शौचालयाचं?
शौचालय पण संस्थांकडून आलेलं आहे.
अरे वा, मग सगळ्या सुविधा आहेत म्हणा.
हो, आहेत आहेत.
चालतं. आता एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही पंढरपुरात जाताय का एकादशीच्या दिवशी?
दशमीला पोहोचतो आम्ही.
दशमीला पोहोचता. तिथं राहण्याचं नियोजन कार्यालय वगैरे का तंबू मारता?
नाही, आपली आश्रमाची जागा आहे, काशिकानंद महाराज यांच्या आश्रमाची जागा आहे.
असं साधारण महिलांची संख्या आणि पुरुषांची किती असेल?
महिला जास्त आहेत.
प्रत्येक दिंडीत हेच पाहायला भेटतं, याचं कारण सांगता येईल का?
याचं कारण सांगता येईल, महिला जास्त भाविक आहे.
पुरुष का नाहीत?
पुरुष आता आपापल्या याच्यानुसार चाललेले आहेत किंवा ड्युटीमुळं म्हणा, याच्यामुळं त्यांना काही टाइम मिळत नाही.
शेतीचे काम बारीक सारीक बहुतेक.
हा, शेतीचे काम वगैरे पुरुषांना टाइम मिळत नाही. त्यांची इच्छा असते यायची, पण आता त्यांच्या कामानुसार यावं वेळ भेटत नाही.
आता जे नाही आले वारीला त्यांना काय संबोधित करताल?
हा, त्यांनी त्यांच्या जीवनातील अतिशय महत्वाचा क्षण वाया घातला या वारीमध्ये.
जन्माला आल्यावर एकदा तरी पंढरीची वारी आणि पायी केली पाहिजे.
हो, केली पाहिजे. या वारीसारखा आनंद कुठंच नाही.
आलेल्या भाविकांना काय शुभेच्छा वगैरे?
सर्व वारकऱ्यांना सर्वांना शुभेच्छा आहेत, कारण पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला आपण या ठिकाणी चाललोय. सर्व आनंदामध्ये, आनंदात सुखरूप वारी सर्वांची पार हो एवढीच भगवतचरणी प्रार्थना करतो.
महाराज एक मिनिट पकडा. मी संजय कुटे.
धन्यवाद. मायभूमी फिल्म प्रोडक्शन चॅनलचा म्हणजे पायी वारीत जर समुदाय चाललाय, भाविक चालले, एकदम तो थोडस वेळ घेतो.
हो.
काही अडचणी, प्रवास कसा चाललाय, काही त्रास होतोय, पण अगदी अजिबात काही नाही.
वा वा वा. अरे
सगळे अगदी मस्त. बारीक सारीक जरी पाय दुखले, गुडघे दुखले, पण ते विठ्ठल विठ्ठल करत आनंदात चालले.
नाही. ते पांडुरंगाची कृपा आहे. सर्व रात्री सर्व थकलेले असतात, झोपतात, परंतु उठल्याबरोबर सर्व ताजेतवानं तरुणासारखे मत आहे, म्हातारे माणसं चालतात.
परत उत्साहाने निघतात.
हो.
<laughs> चला, शुभेच्छा तुम्हाला.
हो, रामकृष्ण.
रामकृष्ण.